बिंजोडचा बादशाह मथुर आणि सप्तहिंदकेसरी बकासूर यांना एकत्र पळताना बघायला कोणाला नाही आवडणार? आणि महाराष्ट्रातील सर्वच बैलगाडा शौकीन ही आशा ठेवून आहेत की येणाऱ्या काळात राहुलभाई आणि मोहिल शेठ धुमाळ यांनी पब्लिकची ही एक इच्छा आहे ती पूर्ण करावी. मलाही वाटते की या दोघांनी एकत्र पळावे, पण ही गाडी एकत्र का पळत नाही आहे? म्हणजे त्यांचं नक्की नियोजन करताना काय चुकतंय किंवा यात दोन्ही मालकांपैकी कोणता मालक माघार घेतोय? तर राहुलभाई पाटील यांनी अतिश म्हात्रे म्हणून जे यूट्यूबर आहेत त्यांच्या यूट्यूब चॅनलला नुकतीच एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी या बकासूर आणि मथुर हे एकत्र का पळत नाहीत याबद्दल थोडासा खुलासा केलेला आहे. तर आपण ती क्लिप थोडी ऐकूया.
आणि लोक बोलतात ना, तुम्ही एकत्र का नाही पळवत, का नाही पळवत, जाऊन त्या मोहिलला विचारा आणि त्याचा भाऊ आहे वैभव, त्याला विचारा. मी स्वतःनी त्यांना कॉल केले का या मुंबईमध्ये मथुर आणि बकासूर आपण पळू, पण नक्की कोणाचा विरोध होता तेच मला माहिती नाही पडला आतापर्यंत. कारण की सगळ्यांची इच्छा होती अखंड महाराष्ट्राची मथुर आणि बकासूर पळावा. आज मथुर बकासूरनी यावा मुंबईमध्ये, आमच्या नियोजनामध्ये, आमच्या मथुरमध्ये पळावा. अखंड महाराष्ट्रामध्ये जो बोलत असेल ना ही गाडी टॉपची आहे, ती गाडी आम्ही मारून दाखवणार.
नक्कीच दादा,
तो राजा आहे बकासूर तर आहे, त्याला आम्ही दाखवणार का मुंबईमध्ये तो पण किंग आहे तर आहे.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ता पाहिलेत की राहुलभाईंच्या मते त्यांनी स्वतः बऱ्याच वेळा मोहिल शेठ यांना फोन केलेत की मुंबईमध्ये त्यांच्या नियोजनामध्ये मथुर आणि बकासूरची गाडी पळवूयात, पण त्यांना मोहिल शेठकडून अजून एकदा पण होकार आलेला नाही. आता होकार नाही येण्याचं कारण काय असेल? शिवाय हा पण मुद्दा आहे की मोहिल शेठ आणि त्यांचे स्नेही वैभव यांच्यापैकी नक्की विरोध कोणाचा आहे? या प्रश्नांची उत्तर आता मोहिल शेठ हे स्वतःच देऊ शकतात की अजूनपर्यंत त्यांनी मथुर आणि बकासूर एकत्र पळवण्याचा जो राहुलभाई यांचा आणि सर्वच बैलगाडा शौकीनांचा जो विचार आहे त्याला उत्तर का नाही दिलं? असो, येणाऱ्या काळात आपल्याला याची सविस्तर उत्तरं पण मिळतील. पण मित्रांनो, तुम्हाला बकासूर आणि मथुरची गाडी पळताना बघायला आवडेल का? आणि ही गाडी जर मुंबईत बिंजोडला पळणार असेल तर त्याच्या विरोधात तुम्हाला कोणती गाडी बघायला आवडेल?